काय आहे इकडे स्पेशल?
चटणी
चटणी, मँगो चटणी, ग्रीन आंबा,
मँगो, नारळ, आ हो कैरी कैरी कैरी
ग्रीन आंबा ना. हो बाबा, कैरी, हिरव्या आंब्याची चटणी स्पेशल, मस्त, एक नंबर. तुम्ही नट्टापट्टा करून रेडी राहिलात ना, मी मी असंच आहे, असंच येऊ का मी? बरोबर नाही दिसणार.
चांगले दिसतात.
हां, तो तर लहानपणापासूनच आहे. चला मारा डोक्यावर सिलेंडर, मारा डोक्यावर.
बाहुबली
हां बाहुबली उचला. आज तोड देऊस का पंजा रे. आपण दंगल टू काढू भारत गॅसच्या.
चला लवकर. मग त्यांचं लंच टाइम होईल, मग हे ते माणसं नाहीयेत,
हां, हे आणि ते म्हणजे काय, ते काय असतं?
म्हणजे लंच टाइम झालाय, मग इथं माणसं नाहीयेत.
अच्छा, तुम्हाला काढून. अरे आवडत नाही ना छोटी छोटी नाही काय बघ वरच्यावर आहे छोटे.
छोटी नाही दिसत मला. नको
उको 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 मोठी उको.
नको मला.
सो गाईज, मॅडम आमच्या एवढा काय आंबा खात नाहीत. आता हा जो उरलेला आंबा आहे तो सगळा माझ्याच नावावर आहे. ॲक्च्युली त्यांना आवडत नाही, पण त्यांनी आता व्हिडिओ दाखवायला उगाच जबरदस्तीने घेतला आहे खाली फुकट. आत्ता मगाशी म्हटला.
नाही आवडतं.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो आज आपल्याला करायचं आहे एका ब्रँडचं प्रमोशन. हे दोन प्रॉडक्ट आलेत आणि बरेच दिवस झाले हे प्रॉडक्ट येऊन पडलेत. अगदी ते एक दीड महिना झाला, शिमग्याच्या आधी आलेत आणि शिमग्यामुळे टाईम नाही मिळाला. गावाकडे आपले पंधरा वीस दिवस गेले. त्याच्यानंतर इकडे आलो तर आजीला घेऊन आलो. सो त्याच्यामुळे पण वेळ नाही मिळाला, इकडे तिकडे फिरण्यातच वेळ गेला आणि कामं पण भरपूर होती ऑफिसची, त्याच्यामुळे वर्कलोड जास्त होतं. सो टाईम नाही मिळाला. सो आज आहे टाईम. सो आम्ही थोड्याच वेळात ह्याचं शूट करणार आहे आणि नंतर मॅडम आमच्या काहीतरी बनवत आहेत.
आमचा गॅस संपलेला आहे,
हां, गॅस संपलेला आहे कधी?
सिलेंडर. मग मॅगी बनवता बनवता संपला. मग
हॅ मग आता
आता काय, आता आता येईल तेव्हा जेवण मिळणार. हे काय तसंच राहिलंय.
वा, कांदा शिजतोय बिना गॅसचा, सगळं अर्धवट. मग काय कोकम सरबतावर आज दिवस काढायचा आहे?
हो बघूया आता कधी येतोय, नाही तर आपल्याला जायला लागणार.
बुक केला होय, बुक केला होय.
बुक केलाय पण आपल्याला जायला लागणार आहे आणायला, नाहीतर मग उद्या येईल. उद्यापर्यंत आपण वाट नाही बघू शकत.
अगो माझं काम आहे पण मॅडम,
लगेच जाऊन येऊया, लगेच मिळेल.
झालं केलं बोलल्या, आधी तरी बुक करायला पाहिजे होतं. चला मारा डोक्यावर सिलेंडर, मारा डोक्यावर.
बाहुबली
हा बाहुबली उचला. आज तोड देऊस का पंजा रे. आपण दंगल टू काढू.
चला लवकर, मग तो जाईल परत ती गाडी.
कोण जाईल? जाईल कुठं, गाडी कुठं जाणार आहे? आपल्याला डायरेक्ट तिथेच जायचंय लोकेशनला, भारत गॅसच्या.
मग त्यांचं लंच टाइम होईल, मग हे ते माणसं नाहीयेत,
हां, हे आणि ते म्हणजे काय, ते काय असतं?
म्हणजे लंच टाइम झालाय, मग इथं माणसं नाहीयेत, असं सगळं होईल.
अच्छा,
मग आपण पण उपाशी, सगळीच उपाशी.
असू दे की आज उपवास. सरकवायचा नसतो, उचलून बघायला सांगितलं मी.
ताकद आहे हो तुमच्याकडे भरपूर. आता लोकांना वाटेल काय तुम्हीच उचलून आणलात, इथनं इथनं सरकवलात तर.
राईसच करूया
सोयाबीन राईस नको, मला नाही आवडत.
एकच काहीतरी. आता लवकर ते तेच होईल ना, त्याच्यामध्ये सगळं ते फ्लॉवर वगैरे
असं काय ना, आपल्या आपल्याला काय कुठे गड गड किल्ले जिंकाय नाही जायचे, आता युद्ध करायला नाही जायचे, टाईम आहे आपल्याकडे.
नको टाइम, भूक लागेल, टाइम जाईल जेवणाचा. येऊ पकडायला?
इकडे पुढे फ्रंट काचेवर मारा, फ्रंट काचेवर मारा, काच फोडू नका म्हणजे झालं. <laughs>
हे काय डाग पडले?
कसले ते तिथनं उडालं असेल वरचं काहीतरी. इकडे फ्रंटवर पण मारा थोडासा. काय झालं?
मॅगझिन चौकलाच जायला लागेल बोलते.
किती किलोमीटर आहे इथून ते बघा जरा. ह्याला किती आहे उपद्व्याप. पण भारत गॅस कुठं पण असेल चालतो की, काय होते त्याला.
तेच मी तिला बोलली, बोलते नाही तिने म्हणून तर हे बघितलं आधी पासबुक.
फायनली आपल्याला सिलेंडर भेटलाय. हे भारत गॅसवाल्यांचे लफडे बघा, स्टोरेजला त्यांना जागा नाही म्हणून ह्या गाड्या इकडे रस्त्यावर लावून मग इथे सेलिंग करतात. सो आम्हाला इकडच्या एरियातलं काही माहिती नव्हतं नवीन असल्यामुळे. अडीच महिन्यानंतर आमचा पहिल्यांदा सिलेंडर संपला, त्याच्यामुळे लफडा झाला होता. मॅडम पण आमच्या वैतागल्या. मॅडमचं तोंड बघ किती स्माइली फेस आहे. सो गाईज, आज मॅडमनी इकडे बनवलंय आ अच्छा गो काय आहे, सोयाबीन भात, सोया भात शॉर्टकट मारला आहे. आज आम्हाला गॅस लेट मिळाला, सो उशीर पण झाला, म्हणून मग मॅडमनी शॉर्टकट मारून काहीतरी केले नाही सोयाबीन टाकून वाटोळं. सोयाबीन आणि काय टाकलं याच्यात?
सिमला मिरची
शिमला मिरची. ओ ओके, बघू आता कसं लागते ते. दही पाहिजे ते पण ठीक आहे, ताकद आहे आपल्याकडे, ताकद बनवायची आहे. सो चलो बघूया काय टेस्ट लागते ती. गाईज, मॅडम आता झोपून उठल्या, पण एवढ्या लवकर का जेवण बनवायला घेतात काय कळत नाही, कारण की त्यांना असं वाटतंय की आजारी पडणार आहेत ते. म्हणजे ढोंग करताय की सोंग करताय?
दोन
हॅलो, अरे माझ्या जे टाकू नका ना, थोडं बारीक करा, मला पण चालेल.
नाही टाकत
सो मॅडमनी दुपारी बनवलेलं सोयाबीन भात, जे की तुम्ही बघितलं असेल आधी थोडंसं, सो त्याच्याने काय पोट भरलं नाही, एवढं एवढं झालं होतं वाटणीस आमच्या दोघांच्या. सो मग सो मग आम्ही मी आता भेळ घेतली खायला मस्तपैकी, आणि मॅडम जेवण आत्ताच बनवून ठेवतात, कारण की त्यांना असं वाटतंय की मी रात्रीपर्यंत आजारी पडेन, हो ना, असं फील होतंय ना.
आहे अजून.
चला मग आपण डॉक्टरकडे जाऊन येऊ. हां, ॲडव्हान्समध्ये दोन इंजेक्शन एक्स्ट्रा घेऊन येऊ. नको. इकडं बाहेरचा नजारा बघा कसला एक नंबर झाला. हां,
नको मला.
अहो घ्या हो, एकच चमचा, एकच चमचा, जास्त नाही, एकच एकच एकच.
नको.
अहो खालो, पाडलात खाली सगळं. नको नको करून बरोबर एक चमचा खाल्ला तो. चांगलं आहे, मस्त लागते. तुम्ही नट्टापट्टा करून रेडी राहिलात ना, मी मी असंच आहे, असंच येऊ का मी? बरोबर नाही दिसणार.
चांगले दिसतात.
हां, तो तर लहानपणापासूनच आहे. गाडीच नाही ना, तिला बरेच दिवस बाहेरच नाही काढली. फडका आणलाय का सोबत? हां, गाडीत आहे.
आहे आज.
ए हे काय टाटाचं पण आहे सेंदा नमक. तुम्ही हे कसलं घेतलंय?
ते आपण
प्युरो. हे एकशे दहा रुपये के जी आहे, वन के जीचं आहे.
आणि ते
आणि टाटाचा कुठला? हे टाटाचा आहे ना सेंदा.
टाकायचं ना मागे.
आपण टाटाचंच आणलं होतं.
नाही.
हो, मी आणलेलं मला माहिती आहे.
आज
कुठे आहे सिक्स्टी फाय? हां, सेंदा नमक तर आहे. एकदा तो एकदा तो ट्राय करून बघूया का?
हा बस.
नको चल, टाटाचा हा नव्हता घेतला, टाटाचा घेतलेला मला आठवतं.
नाही, आपण हाच घेतलेला. घ्या.
डीमार्टला तर घेतला होता. डीमार्टला हे नाही मिळत, डीमार्टला टाटाचा मिळतो. भेटली का? काय आहे इकडे स्पेशल?
चटणी.
चटणी, मँगो चटणी, ग्रीन आंबा,
मँगो, नारळ. आ हो, कैरी कैरी कैरी.
ग्रीन आंबा ना. हो बाबा, कैरी, हिरव्या आंब्याची चटणी स्पेशल, मस्त, एक नंबर. तिखट नाही ना बनवली? नाही तर मी नाही खाणार मग.
थोडीशी आहे.
म्हणू का मला साखर टाका त्याच्यात थोडी, मस्त लागेल.
टाकली थोडी.
आणि हे काय बाजूला कपाट ठेवलं आहे?
जास्त झाले ना ते.
जडीबुटी.
जास्त.
तुझं जेवण झालं पण लय फास्ट आहे.
हो.
भाकऱ्या लगेच.
आज होती उडदाची डाळ.
आज भाकऱ्या शेकल्या नाहीत वाटतं, मग त्या अशा का दिसत आहे?
शेकल्यात शेकल्यात. तो पीठ असं कडक आहे जरा, म्हणजे कडक होतात त्याच्यामुळे.
हो काय? इकडं काय आहे? पांढरी पांढरी डाळ, उडीद डाळ, मग नुसती पांढरी पांढरी आहे, हळद बिळद काहीच नाही त्याच्यात.
उडदाची डाळ. उडदाची नाही टाकली.
हां, सावकाश तोंडावर उडवाल.
नाही टाकली.
मग आता अशीच चांगली लागेल काय?
चांगली लागते.
लसूण तरी टाकले का फोडणीला?
लसूण कांदा असं चुरून टाकले.
हम्म, कसा असा <laughs> हाताने चुरला, सुरीनं नाही?
नाही, सुरीने कसं चुरतात?
अरे म्हणजे सुरीनं कापल्यावर चुरलास का?
सुरीने कापूनच.
मला वाटलं डायरेक्ट असाच कांदा चुरलास असं. सो गाईज, तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलाच असेल, नाही कालच्या ब्लॉगमध्ये नाही बघितलात, आंबा आजच आलाय आपल्याकडं. सो सीझनचा पहिला आंबा आहे, त्याच्यानंतर पण खाणारच आहे आपण. पण हा आंबा भारी आहे, टेस्टला पण भारी आहे. मी थोडासा खाल्ला, मी तुम्हाला दाखवतो कोकणी पद्धतीने ओपन करून आंबा कसला मस्त लागतो तो बघा.
ये ये होईना बात, एकदम मस्त आंबा आहे, झकास. सो तुमच्याकडे आलेत की नाही कमेंट करून सांगा. आमच्याकडे जर आमच्याकडे पोचलेत, अजून आपल्याला गावाला पण जायचं आहे.
आणि आमच्याकडे पाठवा.
आम्ही आता जाणार आहे गावाला दोन तीन दिवसानंतर. सो तिकडे जाऊन अजून खाऊ आम्ही आंबेच. सो आंबेच आंबे आहेत या सीझनला आमच्याकडं, सो टेन्शनच नाही. सो गाईज, आज आपल्या जेवणात आहे मस्तपैकी आंबा, त्याच्यानंतर आहे इकडे आंब्याची चटणी, म्हणजे कच्च्या आंब्याची चटणी, त्याच्यात आहे खोबरं, मिरची आणि कोथिंबीर, हो ना मॅडम?
थोडंसं कढीपत्ता.
आणि थोडासा कढी कढीपत्ता कशाला टाकलेला?
सकाळी पण लागली.
जर का चव खराब झाली.
सकाळी कशी लागली चव?
छान होती,
मग
बघतो ना आता. सो त्याच्यात आहे कैरीची चटणी आहे, कच्च्या कैरीची. त्याच्यानंतर हे आहे फ्लॉवर बटाटा आणि हे आहे तांदळाची भाकरी. सो असा आहे आमचा आजचा मेन्यू. तुम्हाला काढून, अरे आवडत नाही ना? छोटी छोटी नाही काय बघ वरच्यावर आहे छोटे.
छोटी नाही दिसत मला. नको.
उको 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 मोठी उको.
नको मला.
सो गाईज, मॅडम आमच्या एवढा काय आंबा खात नाहीत. आता हा जो उरलेला आंबा आहे तो सगळा माझ्याच नावावर आहे. ॲक्च्युली त्यांना आवडत नाही, पण त्यांनी आता व्हिडिओ दाखवायला उगाच जबरदस्तीने घेतला आहे खाली फुकट. आत्ता मगाशी म्हटला गोड नाही, मग द्या ना इकडे, ते द्या उगाच खाली फुकट शानपत्ती.
नाही आवडतं.
हा सगळा माझ्या नावावर आहे. आता मॅडमना आंबट वाटतोय तो आंबा, पण मला माहिती आहे मस्त आंबा आहे. आणि तुमच्या तोंडाला जर का पाणी सुटलं हा आंबा बघून, म्हणजे कसं हे असं मी खाताना बघून
तुम्हाला आंबट आवडते ना?
असं, तर मी त्याला जबाबदार नाही आहे. <laughs> सो तुम्ही पण आंबे बघा, मार्केटमधून घेऊन या, नसेल तर तुमच्या आंब्यावरनं गोळा करा. सकाळीच आम्ही चाललोय कोल्हापूरला दोन दिवसाने आणि मॅडमची तयारी बघा. मी तर माझा एक कपडा अजून भरायला घेतला नाही आणि तुमची तयारी आत्तापासूनच.
काय इथून आपल्याला गावाला जायचंय ना, मग लगेच
मग आत्तापासून दोन दिवस आहेत अजून त्याला.
दोन दिवस नाही, उद्या जायचंय.
हा, उद्या जायचे. करा ना आता पूर्ण कपाटच खाली करा ना, सगळंच घेताय काय? हा काय रे बा, अरे बस झालं ना, पण गाडी जागा नाही होणार आपल्याला.
ना आता किती दिवस लागतील? तुमची ती बॅग आहे ना लॅपटॉप.
जाऊ दे, भरा तुम्ही. सो काही चलो, आमची आता पॅकिंग चालू झाली, आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो, bye bye, good night, sweet dream, take care, bye bye.